कर्मदंड मराठी वर्त लढा सत्याचा चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा चोवीस वर्षांनी माझी विद्यार्थी आले एकत्र पुन्हा एकदा शाळा भरली मुरुम तारीख बारा येथील प्रतिभा निकेतन विद्यालयातील सण दोन हजार दोन हजार एकमधील दहावी विद्यार्थ्यांची दिनांक बारा मे वा रविवार रोजी स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उस्माना जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमॅन तथा नगर शिक्षण विकास मंडळ मुरुम अध्यक्ष बापूराव पाटील यांची उपस्थिती होती तर प्रमुख अतिथी म्हणून नगर शिक्षण विकास मंडळ सचिव व्यंकट जाधव माजी नगराध्यक्ष रशीद शेख सोसायटी चेअरमॅन दत्ताचा फटे गोविंद पाटील यांची उपस्थिती होती जाफर मोमीन आपू मुतकन्ना अभिजित कुलकर्णी आप्पासाहेब बिराजदार आदींच्या पुढाकाराने तब्बल चोवीस वर्षांनी माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन पुन्हा एकदा शाळा भरवली आणि विद्यार्थी दशेतील आठवणींना उजाळा दिला प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते द्वीप्रज्जलन विद्येची देवता सरस्वती पूजन संपन्न झाला यावेळी माजी विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांचा उपस्थित मान्यवरांचा शाल फेटा सन्मानचिन्ह देऊन यथोचित सत्कार केला याप्रसंगी दिवंगत शिक्षक व विद्यार्थी मित्रांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली राष्ट्रगीताने पुन्हा एकदा शाळा भरून जुना आठवणीच्या गप्पा रंगल्या गुरुजनांनी विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले मित्र मैत्रिणी एकमेकांना अनेक वर्षांनी भेटून सुखदुःखाच्या चर्चा रंगल्या होत्या स्नेहभोजनाने पुरणपोळी भजी पापड्यावर ताव मारून स्नेह मेळावचे सांगता संपन्न झाले शांत कोरे कल्याणी कार्डामे विशाल मुरुमकर संतोष तगरखेडे शिवराम जाधव रियाज पटेल पवन स्वामी वर्षा खुने अन्नपूर्णा खजुरेकर उमादेवी सगरे साधना जोशी पूनम कांबळे प्रियंका डोंगरे केतकी पापळकर पुष्पावती शेळके आदीसह माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष शेळके प्रास्तविक डॉक्टर सागर काबरा तर आभार अभिजित कुलकर्णी यांनी मानले 这路。 何 <music>